जय शिवराय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि मी आहे राधिका. आज मी तुम्हाला एवढी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे यूट्यूबविषयी की जी मला ती आज माहीत झाली. म्हणजे ते सुरू यूट्यूबचं अपडेट ते जवळपास एक तारखेपासून आलेलं आहे, पण माझ्या ते आत्तापर्यंत लक्षात नाही आलं. आणि ज्यांचं कोणाचं चॅनल अजून पण monetize व्हायचं बाकी असेल त्यांच्यासाठी तर ही खरंच खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. कारण की बऱ्याच जणांचं कसं असतं ना, शॉर्ट व्हिडिओवर सबस्क्रायबर वाढवायचे, नंतर लाईव्हवर monetize पूर्ण monetize करायचं. तर आता ही प्रोसेस खूप अवघड झाली आहे बघा. मला तर याच्यामुळे माझी आजी लहानपणी ज्यावेळेस शेतात काम करायचे आणि थोडं काम बाकी राहिलं का मी म्हणायचे, अगं थांब गं जीजी, होऊन जाईल, आता किती राहिलं. तर माझ्या आजीचा नेहमी एक शब्द असायचा, अगं बाळा राधिका, कसं असतं ना, जवळ गाव घात करी आणि थोडे काम रात करी, असं माझी आई कंटिन्यू आजी कंटिन्यू म्हणायची. कारण की थोडं जर काम असलं ना तर आपल्याला अंधार इथंच होऊन जाईल. आणि एखादं गाव जवळ असलं ना, आपण म्हटलो ना का गाव जवळ आलेलं आहे, थांबा आपण आत्ता पोहोचू, तर तिथं पण नक्कीच अंधार होतो. तसं आता या यूट्यूबच्या गतीत झालंय बघा. कारण की काय झालंय ना, आत्ता एक तारखेपासून हे जे अपडेट आलंय, आता ज्यांच्या कोणाचं लाईव्हवरच monetize करायचं असेल आणि लॉंग व्हिडिओ जर जास्तीत जास्त टाकतच नसेल तर त्यांच्यासाठी ही खूप आणि खूप धक्कादायक गोष्ट आहे की आता तुम्हाला फक्त आणि फक्त लॉंग व्हिडिओज टाकणं आहे. कारण की आता आपला लाईव्हचा वॉच टाईम हा काउंट होतच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खूप काळजी घ्यायची आहे आता. कारण की शॉर्ट व्हिडिओसोबतच तुम्हाला लॉंग व्हिडिओ बनवायचे आहे की जेणेकरून तुमचे लॉंग व्हिडिओने वॉच टाईम कंप्लीट होईल. आता ज्यांचा कंप्लीट झाला त्यांच्यासाठी तर चांगलीच गोष्ट आहे, पण ज्यांचा कंप्लीट झाला नाही त्यांना आता हे खूप हार्ड आहे. यूट्यूब वाटतं ना जितकं सोपं नाही आहे, हे मी आज आधीपासूनच सांगत होते आणि आता तर सर्वांनाच कळेल सुद्धा. कारण की एवढ्या दिवस ना आपण फक्त आणि फक्त शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह याच्यावर फोकस करायचो, पण आता सर्वांनाच लॉंग व्हिडिओवर फोकस करणं आहे. कारण होतं काय माहिती आहे का, या लाईव्हने आपले व्ह्यूजसुद्धा कमी होतात आणि व्ह्यूज कमी होतात तर होतात, पण आत्ता त्या व्ह्यूजचा काहीच उपयोग नाही. कारण की ते फक्त व्ह्यूजच पा असणार आहे आपले, कारण की त्याने आपला वॉच टाईम अजिबात कंप्लीट होणार नाही. आता ही न्यूज कोणाला माहीत होती की नाही काय माहीत, पण मला आज ऐकून ना मी एवढी थक्क झाले. कारण की मला असं वाटायचं की वॉच टाईम म्हणजे माझा तर पूर्णच कंप्लीटच झालेला आहे, पण मला आज ते माहीत झालं. तर मला असं वाटलं की बरेच जण मला काय म्हणायचे, लाईव्ह घेतो आणि वॉच टाईम रिवाज होतो रिवाज होतो. आत्ता मी टाकला होता तीन चार दिवसापूर्वी व्हिडिओ, तेव्हा माझ्या लक्षातच नव्हतं, पण तो त्याच्यामुळेच रिवाज होत असेल बहुतेक. कारण की आता आपला लाईव्हचा वॉच टाईम पकडतच नाही आहे. मग तुमचा मागचा रिवाज होत आहे आणि पुढं तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकलेच नाही, फक्त लाईव्ह घेत आहे, मग वॉच टाईम वाढणार तरी कसा, कारण की लाईव्हचा वॉच टाईम पकडतच नाही आहे. तर सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि याच्यानंतर जास्तीत जास्त सर्वांनी मला तरी वाटतं लॉंग व्हिडिओवर फोकस करावा. कारण की आता या यूट्यूबवर लॉंग व्हिडिओ जे टाकतील तेच टिकून राहू शकतात. कारण की शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह याच्यात तर काहीच अर्थ नाही, कारण की सर्वच जणाला माहीत आहे की यूट्यूबचं पेमेंट हे शॉर्ट व्हिडिओवर निघू शकत नाही. आणि यूट्यूबकडून जर खरोखरच जर पैसा कमवायचा असेल तर लॉंग व्हिडिओ टाकणं हे गरजेचं आहे. बऱ्याच जणांनी मलासुद्धा आधी सांगितलं होतं, पण माझं कसं आहे ना, मला शेतीमुळे जास्तीत जास्त व्हिडिओ बनवायला काही जमत नव्हते, त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आणि माझे पेमेंटसुद्धा शॉर्ट व्हिडिओवरच आले. माझं चॅनलसुद्धा monetize शॉर्ट व्हिडिओवरच झालं आहे, त्याच्यामुळे मला ते खरंच खूप सोपं हा गेलं. माझ्यासाठी ते एवढं हार्ड नाही वाटलं मला. पण आता तुम्ही जे नवीन आहेत ना त्यांच्यासाठी ही गोष्ट खरंच खूप अवघड आहे, कारण की ही अपडेट आहे, सर्वांनी लक्षात घ्या आणि याच्यानंतर जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा जर तुम्हाला खरोखर यूट्यूबकडून पैसे कमवायचे असेल तर आणि चैनल monetize करायचे असेल तर. कारण की अजूनसुद्धा काही जणांना विश्वास बसत नाही आहे की मी यूट्यूबवरून पैसे कमवते, यूट्यूबवरून पैसे येतात ते विश्वास बसत नाही आहे. आणि आता ज्यांचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही होत नाही ना त्यांना पण असंच वाटत असेल काय हे वॉच टाईमच कंप्लीट होत नाही आहे. पण ही अपडेट जवळपास पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान आलेली आहे बघा. पण मला आज लक्षात आलं, म्हणजे मीच कन्फर्म नव्हती, त्याच्यामुळे मी आतापर्यंत व्हिडिओ नाही बनवला, पण आता हे मला माहीत झालं. तर चला एवढाच व्हिडिओ, सर्वांनी आता ही नोंद घ्या आणि लॉंग व्हिडिओ बनवा. धन्यवाद.